नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती pavitra पोर्टलवर सूचना आलेली आहे महत्त्वाची. ज्या उमेदवारांचे अर्ज स्वप्रमाणित झाले नाहीत म्हणजे सर्टिफाय झालेले नाहीत त्यांना ओ टी पी येत नाही बघा या ठिकाणी. म्हणजे त्यांना स्वप्रमाणित करण्यासाठी जी सुविधा दिली होती त्यांना ओ टी पी जनरेट होत नाहीयेत. बाय डिफॉल्ट या संगणक म्हणजे पवित्र प्रणालीचा मित्रांनो हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे महत्त्वाची सूचना त्यांनी काय सांगितली बघा, ज्या उमेदवारांना अर्ज स्वप्रमाणित करावयाचे आहेत त्यांना लवकरच ओ टी पीची सुविधा देण्यात येईल. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत अर्ज स्वप्रमाणित करता येणार नाहीत म्हटले, त्यांना मुदत देण्यात येईल. म्हणजे आता या ठिकाणी निश्चित मुदत वाढून मिळणार आहे. मुदत किती दिवस वाढून मिळणार, कोणत्या तारखेपर्यंत, या संदर्भात सूचना अजून आलेली नाही. त्या संदर्भात मित्रांनो नियोजन चालू असेल. बाकी सर्व या ठिकाणी ज्या सूचना आहेत त्या खाली त्या सर्व जुन्या आहेत मित्रांनो. पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर कार्यालयीन वेळेमध्ये सुरू राहील. याचा अर्थ मित्रांनो कार्यालयीन वेळेमध्ये म्हणजे सोमवारपासून सुरू राहील. उद्या एकतीस तारीख, उद्या सुट्टी आहे, त्यामुळे कार्यालयीन वेळेमध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची अर्ज स्वप्रमाणित करा. मात्र सूचना आल्यानंतर या ठिकाणी जा, कारण त्यांनी मुदत कधी आणि किती तारखेपर्यंत या संदर्भात उल्लेख केला नाही. महत्त्वाची सूचना वाटली प-, पवित्र पोर्टल संदर्भात, म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.